नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. शिंदखेडा तालुक्यातील रुदाण्या गावामधील ग्रामपंचायतमध्ये काम असलेले दोन कर्मचारी त्यांना दहा वर्ष झाल्यानंतर देखील त्यांना त्याच ठिकाणी कामावर ठेवण्यात येतं. आम्ही वारंवार तक्रार केल्यानंतर देखील काही अधिकारी आमच्याकडे तीस हजार पस्तीस हजार अशी मागणी करते. विविध कामांना जर काम करायचं सांगितलं त्यावेळेस आमच्याकडनं टक्केवारी मागतात असं ग्रामस्थांनी यावेळी सांगितले. यावेळी आज ते शिंदखेडा तालुक्यामध्ये त्यांच्या संदर्भामध्ये आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी बसले. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
राहणार रुदाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. आम्ही रुदाणे गावाचे रहिवासी असून हा आमच्या गावाचे सचिन शानाभाऊ पवार व भूपेश नानाभाऊ पवार या दोन शिपाई कामाला आहेत. यांना दहा वर्ष पूर्ण झाले व महेश बागुल यांना चार महिने झाले तरी त्या यांच्या झाले नाही आणि मानधन चोवीस महिन्यापासून थांबलेलं आहे. व कपिल वाघ यांनी व मेघा बांबरे, अनुराधा मॅडम यांनी तीस हजार आमचे कामाचे पैसे घेतले. घाण कचरा, सांडपाणी व मुतारी व आड यांचे पेमेंट केलं नाही. तीस रा तीस रा तीस हजार रुपये दिले, तीस हजार बाकी तेवढे द्या, मग आम्ही पूर्ण देऊ तुमचं पेमेंट. व संजय बागुल यांनी एक अंगणवाडी मंजूर झाली, ते दहा टक्के मागितले, दहा टक्के दिले नाही तर अंगणवाडीचे काम पूर्ण केले, पेमेंट दिली नाही. असे आमच्यावर अन्याय होतो. इयत्ता दहावी, इयत्ता चौथी व चौथी व पहिली व चौथी आणि त्यांचे गोष्टी चालवता मुलं शिको शिको त्यांना काय नाही व शाळेत टी व्ही नाही, आदिवासी लोकांमुळे कंपाऊंडला नाही. अन्याय आमच्यावर करायचा.
रुदाणे गावातील ग्राम ग्रामस्थ यांनी आज शिंदखेडा तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर संबंधित आंदोलन हे सुरूच राहील असे यावेळेस त्यांनी प्रतिक्रिया दिली. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय.